shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा ही पौर्णिमा तेवीस मेला साजरी केली जाणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती सुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी बावीस मेला संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी तेवीस मेला संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेवीस मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची त्याचबरोबर चंद्रदेवांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, भांडणं आहेत, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, अडचणी असतील, संकट असतील, ही तर नष्ट होणारच आहे. पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शुभ संयोग घडून आले आहेत. या दिवशी गुरु, शुक्र, रवी वृषभ राशीत एकत्र आल्याने त्रिगुही योग तयार होत आहे. तसेच गुरु रवीच्या संयोगामुळे आदित्य योगही तयार झाला आहे. या दिवशी गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जुळून आले आहेत. या योगांमध्ये सेवा, उपासना, त्याचबरोबर दान आणि काही उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, त्याचबरोबर नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात, तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा आपल्या घराला किंवा आपल्याला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर निश्चितच आपल्याला या सर्व समस्या, या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते त्या वेळेमध्ये करायचं, कारण ही वेळ माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळी जर आपण काही विशेष उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता काही कारणास्तव जर तुम्हाला सहा ते साडेसातच्या वेळेस हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्या मातीच्या पंतीवर आपल्याला थोडेसे तांदूळ हे टाकायचे आणि ह्या तांदळावर आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते की आपल्याला कोणत्याही सेवेमध्ये किंवा कोणत्याही उपायामध्ये आवर्जून भीमसेनी कापूरच वापरायचा असतो, कारण हा कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, दोन लवंगा घ्यायच्यात आणि दोन हिरव्या वेलची घ्यायच्यात. ह्या चारही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. सर्व घरातल्या सदस्यांवरनं ह्या वस्तू उतरवल्यानंतर आपल्याला त्या वस्तूसुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायच्या. त्याचबरोबर आपल्याला ह्या पंतीमध्ये एक तेजपत्ता, ज्याला तमालपत्र असं सुद्धा म्हणतात, ते सुद्धा त्या पंतीमध्ये टाकायचं. त्याचबरोबर अगदी चमचाभर आपल्याला गाईचं शुद्ध तूपसुद्धा त्या पंतीमध्ये टाकायचं आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातल्या सर्व दरवाजे आणि खिडक्या ह्या खोलायच्यात आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, करणीबाधा आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं. म्हणून दरवाजे खिडक्या खोला आणि मग आपल्याला हा उपाय जो आहे देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्या पंतीमध्ये असणारा कापूर हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर प्रचंड धूर हा तयार होतो. त्यामुळे काय करायचं, थोड्या वेळकरता ही पंती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची, त्यानंतर तिकडनं आपल्याला उचलायची आणि त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये जय राम श्रीराम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामधनं ही वस्तू भांडं जे आहे ते आपल्याला फिरवायचं. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जेव्हा आपण ह्या वस्तू आपल्या घरामध्ये जाळतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, अलक्ष्मी ते आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होत असतं, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख दूर होऊन आपली चौबाजूने प्रगतीही होत असते. आता हे भांडं शांत झाल्यानंतर ह्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आजच्या दिवशी करायचा नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.